गरोदर पत्नीला उपचार करता रुग्णालयात नेत असताना सराईत गुन्हेगारांच्या टोळीनं पती पत्नीवर जीवघेणा हल्ला केला असल्याची घटना काल रात्री घडली अहिल्यानगर शहरातील भिंगार परिसरातल्या भाग्यलक्ष्मी लॉनच्या मागील रस्त्यावर सावता नगर परिसरात ही घटना घडली आहे विकी तनवाड व त्याची गरोदर पत्नी हे दोघेही या हल्ल्यात जखमी झाले ज्या वाहनातून हे पती पत्नी रुग्णालयात जात होते त्या वाहनाचे सुद्धा आरोपीने मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय भिंगार परिसरातील सराईत गुन्हेगार अक्षय हंबे व त्यांच्या टोळीनं हा हल्ला केलाय आरोपीने हवेत गोळीबार सुद्धा केला असल्याचं के विकी तनवर यांनी म्हटलंय मारहाणीच्या घटनेत जखमी झालेल्या गरोदर महिलेला उपचाराकरता रुग्णालयात दाखल करण्यात आलाय दरम्यान हा प्राणघातक हल्ला करणारा मुख्य आरोपी अक्षय हुंबे याच्यावर यापूर्वीच हद्दपारीची कारवाई भिंगार कॅम्प पोलिसांनी केली आहे हद्दपार असून सुद्धा पुन्हा भिंगार परिसरात येऊन हुंभे याने तन्वर दाम्पत्यावर प्राणघातक हल्ला करून परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला माझं नाव विकी विकीसिंग तन्वर सर मी मिसेसला घेऊन ये ना दवाखान्या जात होतो सिव्हिल हॉस्पिटलला तर तिथं मला पोरांनी अडवलं जवळजवळ चाळीस पन्नास पोरं होते तर त्यांनी डायरेक्ट गाडी फोडायचं चा चालू केलं तवही उतरली का तर मग परत पुढचे काचीवर मोठे मोठे दगड टाकले त्यांनी आणि मला पण मारहाण केली हिला पण मारहाण केली हिला पण हिला पण मारलं ही भाग्यलक्ष्मी लॉनच्या पाठीमागच्या साईडला सावता नगर मध्ये गोळी फायर केली वाटत हवे मध्ये अक्षय आंबे म्हणून पोरग होतो ते तो अक्षय आंबे मी भिंगारचा बापे मी भिंगारचा बापे